नमस्कार, मी पवन रौंदळ, इजिप्त केम कंपनी प्रतिनिधी. आज चौगाव येथील एका डाळिंबाच्या प्लॉटवर आपण इजिप्त केम कंपनीचे काही उत्पादने वापरले आहेत आणि त्या उत्पादनाचा रिझल्ट काय आला आपले शेतकरी सांग. या प्लॉटवर प्रक्रिया केली आणि उत्पन्न म्हणजे शेतीमध्ये फायदा झाला ते स्वतः सांगते. काका, आपलं नाव नाव सांगा.
माझं नाव अनिल नानाजी शेवाळे, मुक्काम पोस्ट चौगाव. आमचा बाग पहिले पकडलेला होता, फुलगळ झाली. आम्ही आता हे इजिप्त कंपनीचे रौंदळ साहेबांनी आम्हाला ते औषध दिलं आणि अजून एक जुमा आणि सेलजेक कंपनीचं प्रोडक्ट वापरलं, त्याच्यामुळे आम्हाला गाठशेट चांगली झालेली आहे.
इजिप्त केम. पहिलं सुरुवातीला कसं होतं, म्हणजे प्लॉटवर फुल संख्या होती का नव्हती?
नाही. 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 नाही, सर्व नर होते, गळलं गेलं आणि जे गाठशेट वगैरे आता ही परिस्थितीमध्ये आहे आमचं.
आणि किती झाडाचा प्लॉट आहे हा?
हा 700 झाडाचा आहे, पण त्याच्यात 101 झाड लहान आहे, 600 झाड आहे. ते आम्ही 2.5 किलो आणि ते एक एक लिटर वापरलं होतं सर.
1 लिटर. बरोबर आहे. म्हणजे आणि मादीचा स्ट्रोक?
मादीचा चांगला आयशी.
स्ट्रोक पण चांगला आहे ना?
मादी तयार झाली.
तर आपण इथं बघू शकता, हा पूर्ण प्लॉट आहे सगळं उठलं. शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता काका मग?
आम्ही सांगू शकतो की रौंदळ साहेबांकडून जे दिलेलं आहे ते चांगलं औषध आहे. त्यांच्याकडून तुम्ही ते औषधाचा वापर करा, त्याचा लाभ भेटतो आपल्याला.
धन्यवाद काका.
हो, नमस्कार.
पडू दे ठिणगी, लागू दे वणवा, आई चरण फेड तू अंधार भेद.